नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमचं कापूस व सोयाबीनाचं जे नुकसान झालं होतं, या सो ह्या कापूस व सोयाबीनाच्या नुकसानाकरिता <clears throat> हे अनुदान हे राज्य सरकार तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये काही जिल्ह्यांचा उल्लेख येतो. ते जिल्हे कुठले आहेत मी आता थोडक्यात सांगतो, उर्वरित जिल्हे व्हिडिओमध्ये त्यांनाही कव्हर करण्यात येईल. तर यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे विदर्भातले थोडक्यात काही जिल्हे विदर्भातले आता उर्वरित मी सांगितलेले आहेत. व त्याचबरोबर आता काही मराठवाड्यातल्या जिल्ह्यांचा देखील ह्यामध्ये उल्लेख होणार आहे. तर कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याचप्रमाणे जे या अगोदर हे सोयाबीन व अनुदानाचं हे वाटप जे झालं होतं ते काही शेतकऱ्यांना झालेलं होतं महाराष्ट्राच्या, पण आता उर्वरित जे शेतकरी आहेत त्यांना या योजनेचा लाभ लवकरच मिळणार आहे. डेट कधी आहे ती देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय हा शासनानं आता सध्या घेतलेला आहे. म्हणजेच निवडणूक झालेली आहे, सगळ्या गोष्टी पार देखील पडलेल्या आहेत व ह्यांचे काही रिपोर्ट समोर आलेले आहेत. तर त्यामध्ये पन्नास पाच सॉरी पाच हजार रुपयांचं अनुदान हे प्रत्येकी शेतकऱ्याला म्हणजे देण्याचा निर्णय सोयाबीन व कापूस यासाठी दिलेला आहे. तो अद्याप म्हणजे सेपरेटली दिलेला आहे, म्हणजे सेप हे कापूस व सोयाबीनाकरिता सेपरेटली दिलेला आहे. ह्या संदर्भात काही आणखी अपडेट नाही आहे, ती आल्यावर तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. पण एक अपडेट आहे ती म्हणजे हेक्टरी पाच हजार रुपये हे मिळणार आहेत. तर उर्वरित जिल्हे कुठले आहेत हे देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पे नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो, और जो लैपटॉप के पीछे घंटा दिख रहा है यानी सब्सक्राइबर दिख रहा है उससे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलिए करते हैं वीडियो को स्टार्ट और तुम भी कर दो वीडियो को लाइक. तर मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदान या योजनेअंतर्गत आर्थिक सहा सहाय्य देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे व खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी कापूस व सोयाबीन या शिका या पिकांसाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. या योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक ठरणार आहेत. यामध्ये तुम्हाला अगोदर जर लाभ झालेले शेतकरी असतील तर त्यांना नक्कीच गोष्ट माहीत असेल, पण न मिळाला आहे यांना आता मिळणार आहे. व सोयाबीन कापूस अनुदान दोन हजार तेवीसबद्दल आता ही सविस्तर आता आपण तेवीस चोवीसबद्दल माहिती पाहूया. तर चला आता यामध्ये आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे E-kyc व संमतीपत्राबाबत आहे. ती कशी करायची त्याची प्रोसेस देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मित्रांनो, तर बघा आता कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी दोन हेक्टरपर्यंत शेती असलेल्या शेतकऱ्यांना ही प्रोसेस लागू होणार आहे व त्यासाठी काही डॉक्युमेंट्सची गरज आहे. त्यामध्ये आधार संलग्न बँक खात्याची माहिती अनिवार्य आहे व संयुक्त खात्यांसाठी संमतीपत्रक आवश्यक आहे. संयुक्त खातं म्हणजे त्याचा हे ओव्हरऑल व्हिडिओ मी नवीन आणेलच, जमलं तरी ह्या व्हिडिओमध्ये जर कव्हर झाला तर तो देखील पॉईंट तुमचा कव्हर करेल. तर मित्रांनो, कृषी कृषी विभागाने राज्यभरातील शेतकऱ्यांच्या ह्या नोंदी घेतलेल्या आहेत व आतापर्यंत बहात्तर लाख शेतकऱ्यांनी नोंदणी पूर्ण केलेली आहे व ह्यामध्ये जर तुम्ही केली असेल तर चांगलीच गोष्ट आहे. या असेल देखील तुम्ही देखील पात्र आहात. तुमच्याकडे दोन हजार दोन एकर हेक्टर जर शेती असेल तर ती त्यामध्ये तुम्ही देखील पात्र आहात, नसतील तर प्रोसेस जाणून घ्या. तर ह्यामध्ये त्रेपन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार पाचशे सत्तावन्न कोटी रुपये हे अगोदर ह्या अगोदर जेव्हा होतं त्यावेळेस जमा करण्यात आले होते व आता उर्वरित जे चार लाख शेतकरी आहेत यांना ही मदत मिळालेली नाही आहे अद्याप, ही तुम्हाला मिळणार आहे. तर बघा आता तुमचं बॅ हे संमतीपत्र नेमकं काय मुद्दा काय आहे तो जाणून घ्या. त्यामध्ये अंदाजे चोवीस लाख शेतकऱ्यांनी अद्याप संमतीपत्र हे सादर केलेलं नाही आहे. तुम्ही केलं नसेल तर बघा व्हिडिओला. यामध्ये बहुतांश शेतकरी संयुक्त खातेदार आहेत. संयुक्त खातेदार खात्यात वाद असल्याने मदत हे मदतीची वाटप तुम्हाला रखडलेली आहे व कृषी विभागाकडून या शेतकऱ्यांसाठी तोडगा काढण्याचा प्रयत्न आता सध्या सुरू आहे. अद्याप ह्यावर आणखी काही रिपोर्ट नाही आहे. आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे पंचवीस तारखेला ती आचारसंहिता संपली संपल्यानंतर उर्वरित मदत वाटपाची ही प्रक्रिया सुरू होईल व चार लाख शेतकऱ्यांना शंभर कोटी रुपयांचं अनुदान मिळण्याची म्हणजे ओव्हरऑल डाटा हा टेंटेटिव्ह डाटा आहे, यामध्ये बदल घडू शकतात. हा गव्हर्नमेंटचा अधिकृत डाटा आहे पण टेंटेटिव्ह आहे. तर मित्रांनो आता बघा ह्यामध्ये जर ई के वाय सी तुम्ही जर केलेली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, कारण ते केल्याशिवाय म्हणजे पैसे तर पडतील पण पैसे तुम्हाला काढता येणार नाहीत. की असं नाही की के वाय सी केली नाही तर पैसे पडत नसतात, पैसे पडतील पण काढता येणार नाही. तर बघा ती प्रोसेस कशी आहे, जवळचं आपलं जे सरकार सेवा केंद्र, आधार सेवा केंद्र जे ऑफिशियल आहे तिथं भेट द्या, आधार क्रमांक व बँक खात्याची तिथे इन्फॉर्मेशन तुम्ही प्रोव्हाइड करा व प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला अनुदान तुमच्या खात्यात जमा होईल व तुम्हाला काढण्यात देखील येईल. या गोष्टीसाठी थोडा वेळ लागत असतो, म्हणजे सात आठ दिवस लागू शकतील तुम्हाला, सुट्ट्या सोडून, सुट्ट्या धरल्या तर आणखी वेळ लागू शकतो. तर बघा आता तुम्ही जर संयुक्त खातेदार असाल शेतकरी तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची सूचना, संयुक्त खातेदारांनी संमतीपत्र ॲफिडेविट स्वरूपात सादर करणं बंधनकारक आहे व ॲफिडेविट तुम्हाला आता दाखल करायचं आहे, ई के वाय सी पूर्ण करायची आहे व योग्य कागदपत्रे सरून करून त्यानंतरच तुम्हाला ह्या गोष्टीचा ह्या अनुदानाचा फायदा मिळेल, त्या त्या अगोदर मिळणार नाही. या गोष्टीची तुम्ही दक्ष दखल घ्या. तर बघा आता आपण ओव्हरऑल म्हणजे थोडा जसा डाटा आला आहे म्हणजे एक्झॅक्ट सांगता येणार नाही, टेंटेटिव्ह डाटा आला आहे, मी तुम्हाला तो सांगतो. त्यामध्ये तुम्ही आता मुद्दे महत्त्वाचे एका नजरेमध्ये तुम्ही समजून घ्या थोडक्यामध्ये. आता बघा अनुदानाची रक्कम प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आहे व अधिकतम क्षेत्र दोन हेक्टर, म्हणजे जर दोन हेक्टर शेती असेल तर तुम्हाला दहा हजार देखील मिळू शकतो. म्हणजे असा ऑन पेपर डाटा आहे, ॲक्च्युअलमध्ये तेवढी किंमत येत नसते. व संमतीपत्रक आयुष्य हे आवश्यक आहे कुणासाठी, संयुक्त खातेधारकांसाठी. आता ह्यामध्ये नोंदणी केलेले शेतकरी बहात्तर लाख ॲव्हरेज आहेत, कमी जास्त हजारामध्ये संख्या होऊ शकते व उर्वरित शेतकरी चार लाख. आता चार लाखामध्ये तुम्ही असाल तर लवकरात लवकर ही प्रोसेस करून घ्या. तर बघा मित्रांनो आता ही आर्थिक मदतीची संधी आहे. संमतीपत्र ई के वाय सी प्रक्रिया ही वेळेत पूर्ण करून ह्या मदतीचा तुम्ही होईल तेवढा लवकर लाभ घ्या. यामध्ये जर आणखी काय ऑफिशियल जर डेट आली तुम्हाला मी व्हिडिओच्या मार्फत नक्कीच कळवेन. व दोन हजार तेवीस अंतर्गत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे शंभर टक्के मिळणार आहे, या गोष्टीची देखील तुम्ही दक्षता घ्या. तर चला आता आचारसंहिता संपलेली आहे, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ देखील बघलेला आहे, व्हिडिओला लाईक केलं नस केलंच असेल अशी मी अपेक्षा करतोय, केलं नसेल तर तेही करून घ्या व सबस्क्राईब देखील करून घ्या. तर चला मग आणखी जर या संदर्भात काय ऑफिशियल अपडेट आले तर तुम्हाला होईल तेवढी लवकर व्हिडिओ किंवा शॉर्टच्या मार्फत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. सध्या माझा आवाज पण बिघडलेला आहे कारण सध्या वातावरण चेंज झाले, तर तेवढं ॲडजस्ट करून घ्या. तर चला मग आपण घेऊया ऑफिशियल पुढच्या व्हिडिओ, पुढची माहिती व पुढचे जिल्हे. तोपर्यंत धन्यवाद.